नमस्कार, मी डॉक्टर शोभराज माळवी, प्राचार्य, जेनेसिस कॉलेज, राधानगरी. मला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपल्या राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी साधारणपणे 2 महिन्यापूर्वी आमच्या संस्थेस सदिच्छा भेट दिली होती. त्या भेटीदरम्यान दादांनी गरजू आणि होतकरू मुलींच्यासाठी कमवा आणि शिका अशा प्रकारची योजना आणण्याची घोषणा प्रथमच आपल्या कॉलेजमध्ये केली होती. दादांच्या सूचनेनुसार आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अभिजीत तायशेटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या दरम्यानच्या काळामध्ये आमच्याकडील गरजू होतकरू अशा मुलींच्यासाठी अशी ही नाविन्यपूर्ण कमवा आणि शिका योजना कार्यान्वित केली. सदर प्रायोगिक तत्वावर राबवलेल्या योजनेचा शुभारंभ आदरणीय दादांच्या हस्ते उद्या शुक्रवार दिनांक 2 मे रोजी जेनेसिस कॉलेज, राधानगरी येथे संपन्न होत आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद.